आगामी लोकसभा ज्या आहेत त्या अवघ्या काही दिवसांवरच आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवरती राज्यातील महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, जागा वाटपासंदर्भात चर्चा सुद्धा आता होऊ लागली आहे. माझ्यासोबत खासदार धैर्यशील माने आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, खरं तर आता आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा
जागा वाटपावर कुठलीही चर्चा झालेली नाही. ज्या जागा आपण मागं लढवलेल्या आहेत त्या क्लेम केल्या पाहिजेत ही भावना या ठिकाणी सर्व खासदारांनी बोलून दाखवली.
पाठी.
आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हा अत्यंत महत्त्वाचा घटक या महायुतीमधला या ठिकाणी आहे. मागच्या परिस्थितीप्रमाणे 22 जागा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लढवल्या होत्या. आज शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, अधिकची ताकद या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे मतदारसंघ आपण लढवायचे आहेत तिथं 18 खासदार मागच्या 22 पैकी निवडून आले होते, ते मतदारसंघ आपले आहेत आणि ते लढवले पाहिजेत ही आग्रही भूमिका सर्व खासदारांनी या ठिकाणी बोलून दाखवली. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मुख्य नेते आणि मुख्यमंत्री याच्या बाबतीत निर्णय घेतील. 22 जागांपैकी 18 निवडून आलेल्या जागा आणि नवीन घटक पक्ष आपल्यामध्ये राष्ट्रवादी आल्यामुळे त्यांनाही अकोमोडेट करताना काही जागांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला बदलण्याची शक्यता आहे. त्यामध्ये या 18 जागा अबाधित ठेवून मग या ठिकाणी काम करावं अशी विनंती या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना केली आहे.
सर, नक्कीच ज्या प्रकारे सीट शेअरिंगची जेव्हा चर्चा सुरू आहे, नाराजी जी आहे ती आपल्याला
अरे इकडे पायऱ्यांच्या इकडे.
जॉईन केलं त्या 22 जागा त्यावरती आम्ही दावा करणार आहोत.
बॅगेत आहे तू.
22 जागा ह्या शिवसेनेनं लढवलेल्याच आहेत. त्याच्यामुळे मागच्या फॉर्म्युल्यामध्ये फक्त राष्ट्रवादी पक्ष नव्हता, मागच्या वेळी दोनच पक्ष होते.
रेड आणि ब्लॅक. नाही नाही, रेड आणि ब्लॅक.
यावेळी फ्लेक्झिबिलिटी का राहते?
रेडमध्ये जो पट्टे आहेत.
कारण नवीन पक्षाला अकोमोडेट करून घ्यायचं आहे आणि त्यांनाही काही या ठिकाणी जागा महाराष्ट्रामध्ये लढवायच्या आहेत.
काल जिथे बसलो त्याच्या पाठीचा.
त्या अनुषंगानं साधक बाधक चर्चा होईल, त्या त्या मतदारसंघाचा डायरेक्ट इनडायरेक्ट फॉर्म्युला या ठिकाणी तिन्ही पक्षाची नेतेमंडळी एकत्रपणे बसून तयार करतील.
हा, पाण्याची बॉटल होती. हा, पहिली चैन खोल.
त्यामुळे साधक बाधक चर्चेने हा मार्ग सुटेल का? नाराजी आहे समोरासमोर पाहिली गेली तरी राष्ट्रवादीची मागच्या वेळी विरोधात होती, त्यामुळे 4 जागा सोडून 18 जागांवरती आपण निर्णय घ्यायचा, हा प्लॅन पटेल का?
नाही, आज परिस्थिती अशी डोळ्यासमोर ठेवून आमचं प्राथमिक टार्गेट आहे महायुतीचे 48चे 48 खासदार निवडून आले पाहिजेत. त्यामध्ये जे मतदारसंघ ज्या पार्टीकडे आहेत ते खऱ्या अर्थानं त्या त्या पार्टीनं क्लेम करणं हे साहजिक आहे. आमच्याकडे जे असणारे मतदारसंघ आहेत, आम्ही 13 खासदार तर शिंदे साहेबांच्या बरोबर आलेलो आहोत, त्याच्यामुळं ते मतदारसंघ हे शिवसेनेबरोबर या ठिकाणी आहेत. आणि त्याचबरोबर राहिलेले जे 18 मतदारसंघामध्ये आपण लढाई करू इच्छितोय ते 18 मतदारसंघ हे शिवसेनेच्या बॅनरखाली आलेले आहेत, पण ते 5 लोक आमच्या आत्ता शिवसेना पक्षाकडे आलेली नाही. त्या पक्षाच्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेचा आग्रह आहे की आमचेच लोक त्या ठिकाणी पक्षाच्या बॅनरवर लढतील, अशा पद्धतीची भूमिका सर्व खासदारांनी घेतली आहे. त्यात काही गैर नाही. प्रत्येक आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे जी असलेली संख्या आहे त्यामध्ये एक खासदार त्यांचा असणारे महायुतीमध्ये आले, पण 3 खासदार आमच्याकडे आलेले नाही. पण तरी सुद्धा राष्ट्रवादी 4 मतदारसंघावर ऑलरेडी क्लेम सांगते. याचं कारणच ते आहे की कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये ते लढलेले आहेत, तिथं त्यांचा उमेदवार निवडून आलेला आहे. त्याच फॉर्म्युल्याच्या अनुषंगानं महाराष्ट्रात शिवसेनेनं जिथं जिथं विजय मिळवलाय त्या मतदारसंघ हे शिवसेना क्लेम करणारच आणि त्यानंतर राहिलेल्या ह्याच्या बाबतीत निश्चितपणे चर्चेतनं मार्ग निघेल.
सर, ज्या प्रकारे महायुती अगोदर आपण पाहतो युती यामध्ये कुठेतरी आता तीन पक्षांमध्ये जर लोकसभा जागा वाटपाचं शेअरिंग झालं तर मतदान कशा प्रकारे होईल, कोणत्या मतदारसंघावरती शिवसेनेचा दबाव असेल आणि ज्या प्रकारे मतदारसंघांवरती
नाही, असं एका स्पेसिफिक मतदारसंघावर तरी कुठला पक्ष करू शकत नाही. सामूहिक एफर्ट आहे आणि केंद्र पातळीवरची इलेक्शन आहे. राष्ट्रीय नेतृत्वाला बळ देण्यासाठी, राज्यातलं देशाला एम्पॉवर करण्यासाठी या ठिकाणी इलेक्शन आहे. त्यामुळे सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून संपूर्ण देशात एक आता लोकचळवळ उभी राहते आणि त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचे जास्तीत जास्त खासदार कसे निवडून येतील हा आमचा त्या ठिकाणी प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून जे बांधणी चालू आहे ते अगदी लोकल लेवलला, ग्रासरूट लेवलला त्या ठिकाणी चालू आहे. कालच्या बैठकीमध्ये बाकी आपल्या पक्षाचे जे खासदार आहेत हे वाढतील कसे याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष प्रयत्न करत असतो, त्याचाच एक भाग म्हणून कालची बैठक पार.
धन्यवाद. बातचीत केली संदर्भात खरं तर आपण पाहतोय की होते खासदार Dhairyasheel Mane आपण पाहतोय की वर्षा निवासस्थानी बैठक जी आहे ती झालेली आहे शिवसेनेची आणि महायुतीची सुद्धा. त्या प्रकारे आपण पाहतोय की जागा वाटप प्रकारे होईल. पूर्वीच्या निवडणुका लढवलेल्या ज्या 22 जागा होत्या त्यावरती जागांवरती आपण शिवसेनेचे सुद्धा जे आमदार आहे शिवसेनेचे ते म्हणतात ज्या दिलेल्या 18 जागांवरती आपण निचरायचे 18 जागांवरती निवडणूक लढवायच्या. मात्र जे आता मित्र पक्ष झालेले आहेत राष्ट्रवादी, त्यामुळे त्यांना सुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक जी आहे ती लढवायची, त्यामुळे कॉम्प्रोमाइज असेल किंवा चर्चा असेल या सगळ्या करून जागा वाटपाचं जे सीट शेअरिंग असेल ते योग्यरित्या होईल असं सुद्धा Dhairyasheel Mane यांनी म्हटलं. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असतं. तर या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar.com log करा. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.